नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सांगली, मिरज, कुपवाड या महापालिकेची निवडणूक आता जवळ आलेली आहे. कदाचित जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या अगदी शेवटच्या आठवड्यात ही निवडणूक व्हायची शक्यता आहे. त्यामुळं त्या निवडणुकीच्या दृष्टीनं सगळी तयारी सुरू झालेली आहे. आता सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरांमध्ये म्हणजेच महापालिका क्षेत्रामध्ये एक विशिष्ट अशी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की भारतीय जनता पक्षामध्ये या मधल्या काळामध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणावरती बाहेरून आवक झालेली आहे. अनेक नेते आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक भारतीय जनता पक्षात आलेले आहेत आणि त्यामुळं त्यातले काही माजी नगरसेवकसुद्धा आहेत आणि नव्यानं काही नगरसेवक होऊ इच्छिणारे आहेत. त्यामुळं साहजिकच भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात प्रमुख पक्ष ह्या महापालिका क्षेत्राच्या निवडणुकीमध्ये राहणार हे निश्चित आहे. अजून त्या भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध महाआघाडी कशी राहणार आहे, महाविकास आघाडी, काँग्रेस त्याचं नेतृत्व करणार आहे का किंवा राष्ट्रवादी काँग्रेस त्याचं नेतृत्व करणार आहे का, शिवसेना उबाठ्याची काय परिस्थिती त्याच्यामध्ये असणार आहे, हे अजून काही क्लिअर झालेलं नाही. अजूनही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ह्या दोन्ही पक्षांमध्ये आणि उबाठा यांच्यामध्ये तशी सामसूमच दिसते. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांचं महापालिका क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी त्यांचा प्रभाव आहे, परंतु त्यांनी तूर्त तरी संपूर्ण आपलं लक्ष जिल्हा परिषद निवडणुकीवर केंद्रित केलेलं आहे आणि साहजिक आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि जिल्ह्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुका आधी होणार आहेत. तशीच परिस्थिती काँग्रेस पक्षाची सुद्धा आहे. काँग्रेस पक्षानं सुद्धा सध्या म्हणजे आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी साधारणपणे ग्रामीण भागावरतीच अधिक लक्ष केंद्रित केले, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुकांवर त्यांनी अधिक लक्ष केंद्रित केले. नंतर महापालिकेचं पाहू असंही त्यांचाही विचार असावा. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती महापालिका क्षेत्रात तूर्त भारतीय जनता पक्षामध्ये जरा हालचाल दिसतीये, त्या तुलनेमध्ये विरोधकांच्यामध्ये फारशी दिसत नाही. आता भारतीय जनता पक्षाची परिस्थिती अशी आहे की सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आहेत, मिरजेत भारतीय जनता पक्षाचेच आमदार सुरेश भाऊ खाडे आहेत. सुरेश भाऊ खाडे हे तर 5 वेळा निवडून आलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून. सुधीरदादासुद्धा 3 वेळाला सांगलीतनं निवडणूक जिंकून आलेले आहेत. त्यामुळं त्यांना या क्षेत्राचा, संपूर्ण महापालिका क्षेत्राचा, सांगली, मिरज, कुपवाड या तिन्ही शहरांचा प्रचंड अभ्यास आहे आणि मोठ्या कठीण परिस्थितीमध्ये काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला असलेल्या अशा ठिकाणी हे तिघही जण निवडून आलेले आहेत.
आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि किंबहुना एकूणच भारतीय जनता पक्षाचं जिल्ह्यातलं नेतृत्व करण्यासाठी पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील हे सदैव तत्पर असतात. ते सातत्यानं सांगलीत येतात, सांगलीत त्यांचा संपर्कही चांगला आहे आणि आता बहुतांश म्हणजे सांगली महापालिका क्षेत्रात तर आहेच, परंतु सांगली जिल्ह्यातल्या सुद्धा सर्व प्रमुख पदाधिकारी आणि सर्व प्रमुख भारतीय जनता पक्षाचेच नव्हे कार्यकर्ते तर अन्य सर्व पक्षाचे नेते यांना चंद्रकांत दादा आता अगदी चांगलं जवळून ओळखतात. चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेल्या प्रयत्नांमुळंच आणि पाठपुराव्यामुळंच जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासारखा मातब्बर नेतासुद्धा चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारामुळेच भारतीय जनता पक्षात आला. त्या चंद्रकांतदादांच्या ह्या सगळ्या प्रयत्नांना सुधीरदादा गाडगीळ आमदार आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनीही पाठिंबा दिला. त्यामुळं फारसे कुठलीही कुरकुर न होता, कुठलाही वाद न होता जयश्री वहिनी पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला. साहजिकच त्यांचेही अनेक कार्यकर्ते, समर्थक सगळे भारतीय जनता पक्षात आलेले आहेत. आता चंद्रकांत दादा पाटील यांनी महापालिका निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलेलंच आहे. त्याच्या आधी त्यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुका पाहिजेत. त्यामुळं तूर्त असं एकूण परिस्थिती दिसतीये की सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामधले हे जे दोन आमदार आहेत हे अत्यंत अनुभवी आहेत, अत्यंत समन्वयानं काम करणारे आहेत, संयमी आहेत आणि त्यांना सगळे राजकारण आता पूर्णपणे माहीत झालेलं आहे. सुरेश भाऊ खाडे यांनासुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अगदी 24च्या निवडणुकीत सुद्धा खूप मोठ्या आव्हानांना तोंड द्यावं लागलेलं होतं, अनेक अडथळ्यांना तोंड द्यावं लागलं होतं, परंतु त्या सगळ्यावर मात करून त्यांनी चांगल्या मताधिक्याने विजय मिळवला. सांगलीतही सुधीरदादा गाडगीळ यांनासुद्धा अनेक अडचणी आल्या, अनेक अडथळे आले, परंतु त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी इथंसुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक केली आणि फार मोठा विजय मिळवला. म्हणजे संजय काका पाटील खासदार भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून लोकसभेच्या मैदानात उतरले ते संजय काका पाटील हॅट्रिक करणार, हॅट्रिक करणार असे त्यांचे समर्थक सातत्यानं सांगत होते, पण संजय काकांना जमलं नाही हॅट्रिक करायला. परंतु सुधीरदादा गाडगीळ यांनी मात्र सांगलीमधनं विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा हॅट्रिक केली. त्यामुळे त्यांना आता सांगलीतली आणि कुपवाडमधली सगळी पूर्ण परिस्थिती माहिती आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा असं एकूण दिसतंय आत्ता तरी एकूण रागरंग की चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली मिरजेमध्ये सगळी भाजपच्या तिकीट वाटपाची सूत्र ही सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे असतील. अर्थात ते इतरांचे समन्वयन करतील, चर्चाही करतील आणि सांगलीतल्या आणि कुपवाडमधल्या तिकीट वाटपाची जी सूत्र आहेत ती प्रामुख्यानं सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडे सोपवली जातील. ते चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनानं आणि जयश्री बहिणी पाटील आहेत, पृथ्वीराज बाबा पाटील आहेत, या सर्वांशी सातत्यानं संपर्क ठेवून भारतीय जनता पक्षाचे जुने नवे सगळे कार्यकर्ते या सगळ्यांशी संपर्क ठेवून, तसंच युतीमधले कार्यकर्ते आहेत, पृथ्वीराज पवार आहेत, भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, माजी आमदार नितीनराजे शिंदे आहेत, त्यानंतर आपले दिलीप सूर्यवंशी आहेत, दिग्विजय सूर्यवंशी आहेत, तसंच म्हणजे माजी उपमहापौर, त्याचबरोबर दिनकर तात्या पाटील आहेत माजी आमदार. या सगळ्यांशी सुधीरदादांचा सतत नेहमीचा संपर्क आहे, त्यांच्याशी त्यांचा चांगला समन्वय आहे. त्यामुळं असं एकूण दिसतंय आजच्या परिस्थितीत तरी की ही जी तिकीट वाटपाची जबाबदारी फार मोठी कठीण आहे. एकूण सगळा महापालिका क्षेत्राचा आवाका लक्षात घेतला, नव्यानं आलेले सगळे लोक आपण पाहिले भारतीय जनता पक्षात आलेले, तर ह्या दोघांकडं म्हणजे सुरेश भाऊ खाडेंकडं मिरजेची जबाबदारी सोपवली जाईल मिरज मतदारसंघातली, तसंच त्यांच्याकडं मिरज ग्रामीणची सुद्धा बऱ्यापैकी जबाबदारी सोपवली जाईल. आणि सांगलीमध्ये आणि कुपवाडमधली जी जबाबदारी आहे महापालिका क्षेत्रातल्या तिकीट वाटपाची ही सुधीरदादांकडं सोपवली जाईल. आणि त्यांनी सर्वांच्या सहकार्यानं, म्हणजे मी सांगितलं तसं माजी आमदार दिनकर तात्या पाटील आहेत, दिलीप सूर्यवंशी आहेत, माजी उपमहापौर दिग्विजय सूर्यवंशी आहेत, त्यानंतर माजी आमदार नितीनराजे शिंदे आहेत, पृथ्वीराज पवार आहेत, पृथ्वीराज पाटील आहेत आणि जयश्री वहिनी पाटील आहे, या सगळ्यांशी समन्वय साधून त्यांनी तिकीट वाटप करावं अशी एकूण व्यवस्था ठरेल असा आजचा तरी एकूण अंदाज दिसतोय. पाहूया नेमकं काय होतंय ते. प्रत्यक्ष निवडणूक अगदी जवळ आल्यानंतर अधिक जोरात चर्चा सुरू होईल की तिकीट वाटप कोणाला, कारण तिकीट वाटप हे फार महत्त्वाचं आहे. सगळ्या पक्षातनं बाहेर आलेले आणि मूळचे भारतीय जनता पक्षातले सुद्धा अनेक जण इच्छुक आहेत तिकिटाकरता, त्यामुळं हे समन्वयानं तिकीट वाटप होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सुधीरदादांसारखा आणि सुरेश भाऊंसारखे समन्वयी नेतेच त्यासाठी आवश्यक आहेत असं भारतीय जनता पक्षाच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांचं मत आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.